नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात या कोर्समध्ये तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण मुस्लिम लीग या घटकाबद्दल बघणार आहोत, तर डिटेलमध्ये हे अनालिसिस करूया.
प्ले स्टोअरवरनं MPSC tricks by Ajay Kumar या नावानं आपलं अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ते ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकता. वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्यातला सध्या कंबाईन पूर्वसाठी उपयुक्त असणारा हा कोर्स आहे. ह्याच्यामध्ये भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी आणि विज्ञान, तर हे सगळे लेक्चर तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. प्रत्येक लेक्चर कितीही वेळा तुम्ही पाहू शकता. कालावधी 6 महिने आणि या कोर्सची फी आहे फक्त 299 रुपये. तर नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरवरनं किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवरनं तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. तर आज आपण वेळ न दौडता
आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बेसिक प्रश्न आहे. तर मुस्लिम लीगची स्थापना झाली होती 1906ला. कधी झाली होती? 1906ला. एक्झॅक्टली तारीख जर बघायची झाली तर 30 डिसेंबर 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झाली. कोठे झाली? ढाका या ठिकाणी झाली. कोठे झाली? ढाका या ठिकाणी झाली, म्हणजे सध्याच्या बांगलादेशमध्ये आहे ते. भारतीय मुस्लिमांच्या राजकीय हक्कांचं रक्षण करणं हा त्यामागचा महत्त्वाचा उद्देश होता. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना झाली त्यावेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर ते व्हाईसरॉय कोण होते? Lord Minto. कोण होते? Lord Minto. Lord Minto हे 1905, म्हणजे लॉर्ड मिंटो कोणते? तर हे दुसरे, लॉर्ड मिंटो दुसरे, हां, हे लक्षात ठेवा. 1905 ते 1910 हा कार्यकाळ त्यांचा होता आणि 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झाली त्यावेळी त्यांचे व्हाईसरॉय तेच होते, हे लक्षात असू द्या. कोणत्या कायद्यानं मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिले? तर 1909चा मोर्ले मिंटो कायदा होता. लक्षात घ्या, 1909चा कोणता कायदा? मोर्ले मिंटो कायदा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, 1906ला मुस्लिम लीगची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर 1909चा जो पहिल्यांदा कायदा झाला, तर म्हणजे 6च्या स्थापनेनंतर, तर त्यानंतर पहिल्याच कायद्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिले होते. म्हणजे ब्रिटिशांचं फोडा आणि राज्य करा हे तत्व किती परफेक्ट होतं हे तुम्हाला लक्षात येईल. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न कसा विचारलाय, खालीलपैकी कोण मुस्लिम लीगचं संस्थापक सदस्य नव्हते? तुम्हाला काय विचारले? नव्हते कोण असं विचारलेलं आहे. आता मुस्लिम लीगच्या संस्थापक सदस्यामध्ये आगा खान तिसरे दिलेला आहे किंवा नवाब सलीमुल्ला खान दिले, वकार उल मुल्क दिले, पण सय्यद अहमद खान होते का नव्हते? तुम्हाला लगेच इथं कळालं पाहिजे. का कळालं पाहिजे? सय्यद अहमद खान यांचं निधन 1898 मध्ये झालं आणि मुस्लिम लीगची स्थापना झाली 1906 मध्ये. म्हणजे सय्यद अहमद खान यांचा या ठिकाणी काही रोल असणार आहे का? असणार नाही. याच्यामध्ये कोणते कोणते व्यक्ती होत्या? मुस्लिम लीगची जेव्हा स्थापना झाली त्यामध्ये कोणत्या कोणत्या व्यक्ती होत्या ते फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये आगा खान तिसरे हे होते, हे लक्षात ठेवा. आणि हेच मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष म्हणून यांना ओळखलं जातं.
हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर नवाब सलीमुल्ला खान यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती मुस्लिम लीगची स्थापना करण्यामध्ये. ठीक आहे. आणि वकार उल मुल्क हे सुद्धा मुस्लिम लीगच्या स्थापनेमध्ये पाहायला मिळतात. ओके. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश कोणता होता? आता मुस्लिम लीगच्या स्थापनेमागे मुख्य उद्देश काय होता बघा. पहिलं, भारताच्या स्वातंत्र्यासाठी काँग्रेससोबत मिळून लढा देणे, काँग्रेसला एक पर्याय तयार करणे हा महत्त्वाचा मुद्दा होता. इस्लामिक राजवट स्थापन करणे, सामाजिक सुधारणावर लक्ष करणे, असं काही त्याच्यामध्ये नव्हतं. तर हे मुस्लिम लीगची स्थापना कशासाठी झाली होती? एक तर ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहायचं, मुस्लिमांच्या राजकीय हक्काचं संरक्षण करणं, हे काय असणार आहे? करेक्ट असणार आहे. मग याच्यामधून मुस्लिमांसाठी राजकीय, शैक्षणिक किंवा आर्थिक हक्क मिळवणं, संरक्षण करणं हा महत्त्वाचा उद्देश होता. हे अशा टाईपचे प्रश्न फिरून फिरून विचारले जातील. मुस्लिम लीगची स्थापना कुठं झाली? तर ते ढाक्यामध्ये झाली होती. हे आपण ऑलरेडी या अगोदर डिस्कस केलेलं होतं. ढाक्याचे नवाब सलीमुल्ला खान यांनी प्रस्ताव मांडला होता आणि महत्त्वाचा. बरं, आता हा प्रश्न कव्हर करण्याचा रिझन काय? या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची होती. मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या कॉन्फरन्सच्या बैठकीदरम्यान झाली हा महत्त्वाचा मुद्दा होता. हां, याच्यासाठी आपण हा प्रश्न कव्हर केलाय. प्रश्न का कव्हर केलाय? मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. 30 डिसेंबर 1906 ढाक्याला झाली. पण प्रश्न इथं हा घेण्याचं कारण काय आहे? कॉन्फरन्स कोणती होती तो मुद्दा लक्षात घ्या. MPSC त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. तर ती कॉन्फरन्स होती All India Mohammedan Educational Conference. कॉन्फरन्सचं नाव काय होतं? All India Mohammedan Educational Conference, जी 30 डिसेंबर 1906 मध्ये ढाक्यामध्ये ती आयोजित करण्यात आलेली होती. आणि याच्या बैठकीदरम्यानच काय झालं होतं? मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. MPSC एकदा प्रश्न विचारताना ही कॉन्फरन्स कोणती होती याच्यावर प्रश्न विचारलाय. तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की एज्युकेशनल कॉन्फरन्स होती, All India Mohammedan Educational Conference होती. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, मुस्लिम लीगच्या स्थापनेपूर्वी मुस्लिमांच्या मागण्या व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो यांच्यासमोर मांडणाऱ्या शिमला प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व कोणी केले? आता हे नेतृत्व केलं होतं सर आगा खान तिसरे आणि हेच मुस्लिम लीगचे परत अध्यक्ष झाले होते. आणि हे कधी भेटले होते माहिती आहे का? 1 ऑक्टोबर 1906ला. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो यांना ते भेटले आणि त्याच्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली आहे? 30 डिसेंबर 1906 मध्ये. म्हणजे ऑक्टोबरमध्ये भेटले आणि डिसेंबरमध्ये स्थापना झाली. आणि या भेटीतच मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ, सरकारी नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व द्या अशी मागणी केली. आणि जेव्हा 1909चा कायदा नंतर तयार झाला त्यात लगेच मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ यांच्या ब्रिटिशांच्या वतीनं देण्यात आलं आणि मुस्लिम फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांनी तिथं राबवली. तर हा एक घटक आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न बघा, 1913 मध्ये मुस्लिम लीगनं आपल्या ध्येयामध्ये एक महत्त्वाचा बदल केला आणि काँग्रेसच्या ध्येयाशी जुळणारे कोणते नवीन उद्दिष्ट त्यांनी स्वीकारलं की जे काँग्रेसच्या धोरणाशी जुळत असेल. तर संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी, ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य किंवा पाकिस्तानची निर्मिती किंवा खिलाफत चळवळीला पाठिंबा, तर हे सगळे मुद्दे. तर हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. इथं ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज्य म्हणजे self government suitable for India हे धोरण त्यांनी राबवलं होतं. आता सुरुवातीला मुस्लिम लीगची भूमिका काय होती, एक तर ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहायचं, पण त्यांना फक्त स्वतंत्र मतदारसंघ मिळाले, बाकी इतर गोष्टींचं जे त्यांनी मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण झाल्या नव्हत्या. मग 1913चं जे लखनौ अधिवेशन होतं त्या लखनौ अधिवेशनामध्ये मुस्लिम लीगनं काय केलं, त्यांचं लखनौ अधिवेशन, म्हणजे तुम्ही असं मला काँग्रेसचं नाही, मुस्लिम लीगचं जे लखनौ अधिवेशन झालं होतं 1913ला, तर त्यांनी त्यांच्या घटनेमध्ये बदल केला आणि ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वराज हे ध्येय स्वीकारलं होतं. आणि हे असं स्वीकारल्यामुळं हळूहळू बघा तुम्ही 1916मध्ये काँग्रेस आणि मुस्लिम लीग लखनौला जे अधिवेशन झालं, लखनौचं अधिवेशन, त्याच्यामध्ये लखनौ करार झाला, एक जवळीक आली, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात जवळीक निर्माण झाली होती 1916चं लखनौ अधिवेशन, त्यामुळे ते फेमस झालं होतं. पुढचा प्रश्न आहे, मोहम्मद अली जिना मुस्लिम लीगमध्ये कोणत्या वर्षी सामील झाले, सुरुवातीला त्यांची भूमिका काय होती? तर मुस्लिम लीगमध्ये ते सामील झाले होते 1913 मध्ये आणि काँग्रेस आणि लीगमध्ये जेव्हा सलोखा वाढवायचा होता त्याच्यासाठीच ते त्यामध्ये आलेले होते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, ते मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची जी कल्पना आहे याच्या सुरुवातीला म्हणजे मोहम्मद अली जिनांना सुरुवातीला असं म्हणत होते मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ नको, ओके, म्हणून त्यांनी 1913 मध्ये मुस्लिम लीगमध्ये प्रवेश केला. मुस्लिम लीगमध्ये जरी प्रवेश केला असला तरी ते काँग्रेसचे सदस्य म्हणून काम करत होते, म्हणून तर यांना म्हणजे दोन्ही संघटनामध्ये सलोखा घडवून आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, म्हणून तर यांना हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असंही म्हटलं जातं. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असं कोणाला म्हटलं जातं, तर ते आहेत मोहम्मद अली जिना, ऐक्याचे दूत. तर त्यांनी या दोन्ही संघटनामध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता, कोणी, मोहम्मद अली जिनाने. नंतर त्यांचा विचार बदलला आणि पाकिस्तानच्या निर्मितीमध्ये त्यांचा रोल आहे, पण सुरुवातीला जेव्हा 1913चा जो पिरियड येतो त्यामध्ये ते हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत म्हणून ओळखले जातात. काँग्रेसमध्ये होते पण मुस्लिम लीगचे सदस्य झालेले होते ते, संघटना म्हणजे सलोखा घडवून आणण्यासाठी. आता प्रश्न थोडासा वेगळा आहे, थोडासा विचार करून उत्तर द्या. मुस्लिम लीगने मुक्ती दिन म्हणजे डे ऑफ डायव्हर्जन्स केव्हा आणि का साजरा केला? तर याचं रिझन कसं येतं बघा, तर याचं रिझन पाकिस्तानच्या निर्मितीनंतर सविनय कायदेभंग वगैरे काही नाही आहे. याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, 1939 मध्ये काँग्रेसच्या प्रांतिक सरकारनं राजीनामा दिल्यानंतर मुस्लिम लीगनं मुक्ती दिन म्हणून साजरा केला होता. काय झालं होतं तर दुसऱ्या महायुद्धामध्ये भारताला सामील करायचं असं ब्रिटिशांना निर्णय घेतला होता आणि याचा निषेध म्हणून 1939 मध्ये काँग्रेसचे जे प्रांतिक मंत्रिमंडळ होते यांनी राजीनामा दिला. मग काँग्रेसच्या मंत्रिमंडळाने राजीनामा दिला तेव्हा मोहम्मद अली जिना यांनी काय म्हटलं, 22 डिसेंबर 1939 रोजी मुक्ती दिन साजरा करायचं ठरवलं. मुक्ती दिन कशासाठी, कुणापासून मुक्ती, हा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. मुक्ती दिन म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं तर काँग्रेसच्या राजवटीमधून मुस्लिमांची सुटका झाली. मोहम्मद अली जिनांनी काय म्हटलं, काँग्रेसच्या राजवटीमधून मुस्लिमांची सुटका झाली असं म्हटलं. म्हणजे या दोन्ही पक्षामध्ये जे लखनौ अधिवेशनामध्ये एकत्र आले होते मुस्लिम लीग आणि काँग्रेस, या दोन्ही पक्षामधली दरी ही 1939 पासून वाढलेली तुम्हाला पाहायला मिळते. मुद्दा लक्षात आलं का? तर 1939 मध्ये यांनी राजीनामा दिल्यानंतर मुक्ती दिन कधी साजरा करायचं ठरवलं होतं तर 22 डिसेंबर 1939 रोजी असं आवाहन केलं होतं. कोणी? मोहम्मद अली जिना. हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगच्या 1940च्या लाहोर अधिवेशनाचं ऐतिहासिक महत्त्व काय? तर हे महत्त्व काय माहित आहे का? तर या अधिवेशनामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्र म्हणजे पाकिस्तानचा ठराव अधिकृतरित्या पहिल्यांदा मांडण्यात आला. कधी झालं होतं? 23 मार्च 1940ला हे मुस्लिम लीगचं लाहोर अधिवेशन झालं होतं आणि या अधिवेशनामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की बहुसंख्य मुस्लिम आहेत त्या ठिकाणी तर स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य स्थापन करण्यात यावीत. ओके, म्हणजे यातून भारताची फाळणी होणार हे निश्चित झालं होतं या अधिवेशनामधून. ओके, हे लक्षात ठेवा, हे अधिवेशन महत्त्वाचं. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, 1946च्या लखनौ करारानुसार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं मुस्लिम लीगची कोणती प्रमुख मागणी स्वीकारली ज्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये तात्पुरतं ऐक्य झालं? आता दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता इथं काय झालं होतं, सेटलमेंट झाली होती मुस्लिम लीग आणि काँग्रेसमध्ये. मुस्लिम लीगची कोणती मागणी स्वीकारली होती तर मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ आहेत ना, हे काँग्रेसनं मान्य केलं होतं. काँग्रेसनं काय मान्य केलं होतं? मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ. पण याच्या बदल्यात मुस्लिम लीगनं काँग्रेसचं जे स्वराज्य हे ध्येय होतं ना त्यांचं, स्वराज्य चळवळ, तर या स्वराज्य चळवळीला पाठिंबा द्यायचं, स्वराज्य चळवळ जी होती ना याला पाठिंबा द्यायचं मान्य केलं होतं. म्हणजे इथं काय झालं होतं, मुस्लिम लीगनं काय म्हटलं तर तुमच्या स्वराज्य चळवळीला आम्ही पाठिंबा देऊ, तुम्ही फक्त काय करा, आमची मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मान्य करा. मग काँग्रेसनं काय म्हटलं, ओके आम्ही तुमची मागणी मान्य करतो, मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ, तुम्ही आमच्या स्वराज्य चळवळीला पाठिंबा द्या. हे मुद्दे आहेत, साटलोटं केलं होतं त्यांनी. तर या पद्धतीने हे दोन्ही घटक लक्षात ठेवा, सिंपल आहे. आता इथं दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, दोन महत्त्वाचे मुद्दे ना थोडंसं लक्षात ठेवायचं. प्रश्न होता, द्विराष्ट्र सिद्धांत किंवा टू नेशन थेअरी ही कल्पना सर्वप्रथम मुस्लिम लीगच्या व्यासपीठावरनं एका अध्यक्ष भाषणात कोणी मांडली? पुढं जिनं पाकिस्तानच्या निर्मितीचा किंवा मागणीचा वैचारिक पाया घातला.
आता सुरुवातीला हे कुणी केलं याचं करेक्ट आन्सर मी तुम्हाला सांगतो. याचं करेक्ट आन्सर येतं सर मोहम्मद इक्बाल यांनी केलं होतं. तर 1930ला मुस्लिम लीगचं अधिवेशन भरलं होतं अलाहाबादला. कुठं भरलं होतं? अलाहाबादला. आणि या अधिवेशनामध्ये अध्यक्ष होते हे मोहम्मद इक्बाल मुस्लिम लीगचे. आणि यांनी या अध्यक्ष भाषणामध्ये काय म्हटलं तर आता एक म्हणजे असं म्हटलं होतं की मुस्लिमांसाठी स्वतंत्र असा एक देश असला पाहिजे किंवा स्वतंत्र मुस्लिमांसाठी घटक असला पाहिजे, असं त्यांनी त्याची मागणी केलेली होती. ओके, परंतु यांनी पाकिस्तान हा शब्द वापरला नाही. सर मोहम्मद इक्बाल किंवा कवी मोहम्मद इक्बाल कवी होते ना हे, तर यांनी कधी पाकिस्तान हा शब्द वापरला नाही. पण काय म्हटलं होतं, मुस्लिमांसाठी स्वतंत्र देश असला पाहिजे किंवा स्वतंत्र राष्ट्र असलं पाहिजे मुस्लिमांसाठी, असं त्यांनी म्हटलं. आणि नंतर मुस्लिम जे रहमत अली चौधरी होते ना, हे रहमत अली चौधरी यांनी त्यांच्या नाव ऑर नेव्हर या पुस्तकामध्ये पाकिस्तान हा वर्ड वापरला. मग परीक्षेला असं विचारलं जाईल, पाकिस्तान हा शब्द कोणी दिला, तर हा पाकिस्तान हा शब्द दिला चौधरी रहमत अली यांनी दिला. परंतु द्विराष्ट्र असं मुस्लिमांसाठी राष्ट्र असणं हा जो पहिल्यांदा कोणी सांगितलं तर 1930ला सर कवी मोहम्मद इक्बाल यांनी हा विचार मांडला होता की गरज सांगितली होती की एक संघ मुस्लिम राज्यच पाहिजे. ओके, म्हणजे मुस्लिम देश असावा असं म्हटलं इक्बाल यांनी, पण नाव दिलं कोणी, चौधरी रहमत अली यांनी, पाकिस्तान हा वर्ड. नाव और नेव्हर ह्या त्यांच्या पुस्तकामध्ये, नाव और नेव्हर हा त्यांचं जे पुस्तक होतं त्या पुस्तकामध्ये त्यांनी या ह्याच्यामध्ये दिलं होतं. ठीक आहे, प्रश्न काय होता, 1937 साली झालेल्या प्रांतिक निवडणुकामध्ये मुस्लिम लीगची कामगिरी कशी होती आणि त्याचा परिणाम काय झाला. आता 1937च्या जे प्रांतिक निवडणुका झाल्या ना, यात मुस्लिम लीगला खूप मोठा धक्का बसला होता, कारण त्यांना अपेक्षेपेक्षा खूप कमी जागा मिळाल्या आणि त्यांना सरकार बनवता आलं नाही. आता मुस्लिम लीगला जवळपास किती जागा राखीव होत्या माहिती आहे का मुस्लिमांसाठी? 482 जागा एवढ्या मुस्लिमांसाठी राखीव होत्या. मुस्लिम लीगला यामध्ये किती जागा मिळाल्या या निवडणुकीमध्ये 1937च्या? फक्त आणि फक्त 109 जागा मिळाल्या. मुस्लिम लीगला किती जागा मिळाल्या? 109. आणि मुस्लिम लीग कोणत्याही प्रांतामध्ये सरकार बनवू शकले नाही 1937च्या निवडणुकामध्ये. या पराभवामुळे मुस्लिम लीगला असं वाटलं की हे सर्व भारतीय मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करत नाहीत. मग याच्यानंतरच मोहम्मद अली जिना आणि मुस्लिम लीगनं आपली रणनीती बनवली आणि त्यांनी अधिक आक्रमक झाले आणि फुटीरवादी म्हणजे आपलं फुटीरतावादी राजकारण सुरू केलं की आपण आता वेगळा राष्ट्र वेगळा देश असं त्यांनी तिथून पाया भरला गेला. तर याच्यासाठी महत्त्वाची घटना घडली होती ही 1937च्या प्रांतिक निवडणुका, कारण राखीव जागा 482 आहेत, तुम्ही विचार करा, आणि जिंकताय तुम्ही किती, फक्त 109. ओके, त्यामुळं पुढचा प्रश्न आहे, कॅबिनेट मिशन प्लॅन अयशस्वी झाल्यानंतर मुस्लिम लीगनं आपली मागणी मान्य करण्यासाठी कोणता दिवस प्रत्यक्ष कृती दिन, डायरेक्ट ॲक्शन प्लॅन म्हणून घोषित केला की ज्याच्यामुळे दंगली झाल्या, पुढे दंगलीमध्ये त्याचं रूपांतर झालं. परीक्षेमध्ये यावर विचारलं जातं, मुस्लिम लीगनं डायरेक्ट ॲक्शन प्लॅन घेतला होता तो 16 ऑगस्ट 1946 ही तारीख पाठ करून ठेवायची परीक्षेसाठी ना, ही तारीख खूप म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. 16 ऑगस्ट 1946ला मुस्लिम लीगनं काय केलं होतं, डायरेक्ट ॲक्शन प्लॅन हा घोषित केला होता. कारण कॅबिनेट मिशन प्लॅननं जे अखंड भारताची शिफारस केली होती जी मुस्लिम लीगला मान्यच नव्हती, पाकिस्तानची मागणी मान्य करण्यासाठी यांनी ब्रिटिश सरकारवर दबाव आणण्यासाठी त्यांनी ॲक्च्युली हे प्रत्यक्ष कृती दिन हा पाळला होता. मग या दिवशी संपूर्णपणे हरताळ पाळण्याचं आव्हान केलं असलं तरी जो कलकत्त्याचा भाग असेल किंवा नौखाली हा जो प्रदेश आहे या ठिकाणी जो भीषण जातीय दंगली झाल्या होत्या ना, ज्यामध्ये हजारो लोक मेलेली होती, म्हणून तर the great Calcutta killings असंही या घटनेला म्हटलं जातं. मुस्लिम लीगनं हे घोषित केल्यानंतर झालेली दंगल. ओके, तर हे लक्षात ठेवा, ही तारीख महत्वाची आहे आणि तारीख होती 16 ऑगस्ट 1946. पुढचा प्रश्न आहे, ढाका येथे स्थापनेच्या वेळी ऑल इंडिया मुस्लिम लीग हे नाव निश्चित होण्यापूर्वी नवाब सलीमुल्ला खान यांनी संघटनेसाठी मूळतः कोणते नाव प्रस्तावित केले होते? तर त्यांनी पहिल्यांदा जेव्हा मुस्लिम लीगला ऑल इंडिया मुस्लिम लीग हे नाव नंतर दिलं, म्हणजे ते मुस्लिम नाव नव्हतं अगोदर दिलेलं, तर हे अगोदर ढाक्याचे जे नवाब होते सलीमुल्ला खान, तर यांनी याच्यासाठी नाव ठरवलं होतं ऑल इंडिया मुस्लिम कॉन्फेडरन्सी असं त्याचं नाव ठरवलं होतं. काय होतं? ऑल इंडिया मुस्लिम कॉन्फेडरसी असं त्यांनी त्याचं नाव ठरवलं होतं. तर याच्या चर्चेनंतर पुन्हा काय केलं, ऑल इंडिया मुस्लिम लीग हे नाव ठरवण्यात आलं, पण पहिल्यांदा हे नाव ठरवलं होतं. तर हे लक्षात ठेवायचं आहे, ठीक आहे. नवाब सलीमुल्ला खान हे कोणी ठरवलं होतं तर नवाब सलीमुल्ला खान. <coughs> सॉरी. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, काँग्रेसच्या प्रांतिक राजवटीत मुस्लिमांवर अत्याचार होत असल्याचा आरोप करणारा पीरपूर रिपोर्ट किंवा पीरपूर अहवाल मुस्लिम लीगनं कोणत्या वर्षी प्रसिद्ध केला, ज्याचा वापर काँग्रेस विरोधी प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात करण्यात आला? तर जो पीरपूर अहवाल होता, म्हणजे तर ह्याचं उत्तर सांगतो तुम्हाला 1938 मध्ये. आता हा घटक नीट समजून घ्या, कारण 1937च्या निवडणुका झाल्या, प्रांतिक निवडणुका, आणि या प्रांतिक निवडणुकामध्ये काँग्रेसनं अनेक प्रांतामध्ये आपली सरकार स्थापन केली. परंतु मुस्लिम लीगला काय झालं होतं, 109 जागा, 482 जागा रिझर्व्ह होत्या, त्यातल्या मुस्लिम लीगनं फक्त 109 जागा जिंकल्या, कोणत्याच प्रांतामध्ये त्यांना सरकार बनवता आलं नव्हतं. मग या सरकारच्या काळात म्हणजे काँग्रेसनं जी सरकार बनवली प्रांतिक सरकार, तर या सरकारच्या काळात मुस्लिमांवर अन्याय होतोय किंवा त्यांच्यावर अत्याचार होतोय असा दावा करण्यासाठी मुस्लिम लीगने एक समिती नेमली होती आणि त्या समितीचे अध्यक्ष राजा सय्यद मोहम्मद मेहदी ऑफ पिरपूर यांच्या अध्यक्षतेखालीच ती समिती नेमण्यात आली होती आणि त्यांनी तो रिपोर्ट दिला होता. मग या अहवालानं काय झालं, काँग्रेस आणि मुस्लिम लीगमधली दरी वाढली आणि मुस्लिमांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. तर हे पिरपूर अहवाल कधी प्रसिद्ध झाला होता तर 1938 मध्ये. हा घटक लक्षात ठेवा. हा सगळा मुद्दा मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्टीकरणात दिलेला आहे की 1937चा इलेक्शन झाले, 1937च्या निवडणुकीनंतर काँग्रेसनं अनेक सरकार स्थापन केली आणि काँग्रेसच्या सरकारच्या काळात मुस्लिमावर अन्याय होतोय म्हणून मुस्लिम लीगने एक चौकशी समिती नेमली. त्याचे अध्यक्ष कोण होते? राजा सय्यद मोहम्मद मेहदी ऑफ पिरपूर. ओके, हे नाव लक्षात ठेवा. 1938च्या अखेरीस त्यांनी आपला अहवाल दिला जो पिरपूर रिपोर्ट म्हणून ओळखला जातो. आणि या अहवालानंच मग काय झालं, काँग्रेस आणि मुस्लिम लीगमधली दरी वाढली. तर हा एक महत्त्वाचा घटक आहे पिरपूर अहवाल, एवढं लक्षात ठेवा, 1938. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगनं कोणत्या अधिवेशनामध्ये आणि कोणत्या वर्षी आपल्या हिरव्या रंगाच्या चंद्रकोर आणि तारा असलेल्या ध्वजाला अधिकृत मान्यता दिली? मुस्लिम लीगनं ह्याला मान्यता दिली होती म्हणजे कोणतं अधिवेशन आहे तर ते 1937, कारण तिथूनच तर काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये फूट झाली होती. कारण हे 37चं जे इलेक्शन झालं ना त्यांचं प्रांतिक इलेक्शन, त्याच्यामध्ये मुस्लिम लीगला मोठा धक्का बसला होता, तिथून वाढत गेला हा घटक. मग या अधिवेशनामध्ये म्हणजे 1937ला लखनौ अधिवेशन झालं, तर मोहम्मद अली जिना यांनी काय केलं, मुस्लिम लीगचं नेतृत्व या ठिकाणी पूर्णपणे स्वीकारलं होतं. म्हणजे मुस्लिम लीगचं नेतृत्व पूर्णपणे कोणाकडे आलं होतं, मोहम्मद अली जिना. ओके, यांच्याकडे आलं होतं, मोहम्मद अली जिना यांच्याकडं. आणि मग त्यांनी मुस्लिम लीगनं आपल्या जो हिरवा रंगाचा चंद्रकोर जो नंतर पाकिस्तानचा राष्ट्रध्वज बनला तर तो पक्षध्वज म्हणून त्या ठिकाणी स्वीकारला होता. तर हा एक घटक लक्षात ठेवा, हे कधीच अधिवेशन आहे, 1937चं लखनौ अधिवेशन. म्हणजे पाकिस्तानानंतर जो राष्ट्रध्वज स्वीकारला तो हा स्वीकारलेला आहे, हिरव्या रंगाचा चंद्रकोर आणि तारा असलेला ध्वजाला. पण ह्याला मान्यता मिळाली होती मुस्लिम लीगच्या अधिवेशनात 1937 मध्ये, लखनौ अधिवेशन. आणि हे अधिवेशन महत्वाचं का, मोहम्मद अली जिना यांच्याकडे पूर्णपणे नेतृत्व आलं होतं म्हणून. तर हे सगळे कसेही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला तिथं उत्तर देता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, 1942च्या क्रिप्स मिशन किंवा त्रिमंत्री योजनेचा प्रस्ताव मुस्लिम लीगनं का नाकारला? ओके, क्रिप्स मिशन असू द्या किंवा 1942ची त्रिमंत्री योजना असू द्या, तर याचा प्रस्ताव मुस्लिम लीगनं का नाकारला होता? त्यांच्यात पूर्ण स्वातंत्र्याचा उल्लेख होता का नव्हता? तर याच्यामध्ये एकच गोष्टीला ते धरून बसले होते, तो म्हणजे काय, एकसंध पाकिस्तान निर्मितीची त्यांना स्पष्ट हमी पाहिजे होती. ओके, कारण क्रिप्स मिशननं काय म्हटलं होतं, भारतीय संघापासून फुटून जाण्याचा अधिकार प्रांतांना दिला, पण मुस्लिम लीगला काय पाहिजे होतं, आम्हाला एकसंध पाकिस्तान पाहिजे. ओके, तर आम्हाला एकसंध पाकिस्तान पाहिजे, ते त्यांची मागणी नव्हती. त्यांनी त्या ठिकाणी जे क्रिप्स मिशन असेल किंवा त्रिमंत्री योजना फेटाळली होती.
तर हा प्रश्न ॲक्च्युली तयार करण्यात आलाय, पण लक्षात ठेवा सांगण्याचा उद्देश काय आहे, हा प्रश्न तसा पर्टिक्युलरली होत नाहीये की काँग्रेसचं प्रतिनिधित्व कोणी केलं. नावातच आहे ना, देसाई लियाकत करार. देसाई लियाकत करार म्हणजे प्रश्न कसा आहे, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात समझोता घडवून आणण्याच्या उद्देशानं 1945 मध्ये काय केलं, देसाई लियाकत करार झाला. मग या लियाकत म्हणजे कोण, लियाकत अली खान, मुस्लिमांचं प्रतिनिधित्व केलं. तर काँग्रेसचं प्रतिनिधित्व देसाई, देसाई म्हणजे कोण होते, तर हे भुलाभाई देसाई होते. हा इथं फक्त घटक आहे, हा प्रश्न ॲक्च्युली तसा तयार होत नाहीये, पण ते हा टॉपिक कव्हर करण्यासाठी मुस्लिम लीगचा मुद्दा आहे ना त्याच्यासाठी. तर भुलाभाई देसाई काँग्रेसचे प्रमुख नेते होते. लियाकत अली खान मुस्लिम लीगमध्ये जेव्हा जर तुम्ही मोहम्मद अली जिना बघितला त्यांच्यानंतरचे एक महत्त्वाचे नेते होते. तर या दोघांनी मिळून केंद्रामध्ये अंतरिम सरकार स्थापन करण्यासाठी एक करार केला होता, म्हणजे केंद्रामध्ये एक अंतरिम सरकार स्थापन करायचं म्हणून. मग याच्यामध्ये असं ठरलं होतं, केंद्राच्या जे विधानसभा असेल तर त्याच्यामध्ये काँग्रेस आणि मुस्लिम लीगला समसमान जागा, म्हणजे 40% 40% एवढ्या जागा, काँग्रेसला 40% आणि मुस्लिम लीगला 40% आणि इतर 20% जागा ज्या असतील ना तर त्या इतर अल्पसंख्याकांना देण्याचं ठरलं होतं. म्हणजे देसाई लियाकत अली करारमध्ये काय ठरलं होतं, तर काँग्रेसला 40% जागा म्हणजे जे केंद्रामध्ये सरकार स्थापन होईल त्यात, आणि मुस्लिम लीगला 40% जागा आणि 20% जागा या इतर अल्पसंख्याकांना देण्याचं ठरलं. परंतु काँग्रेस आणि जिन्ना जे होते तर त्यांनी हा करार अधिकृत नसल्याचे सांगून तो नाकारला होता. मात्र हा करार करण्यामध्ये दोन व्यक्तींनी पुढाकार घेतला होता. त्या व्यक्ती कोण, तर ते लक्षात ठेवायचं आहे. देसाई लियाकत म्हणजे एक तर लियाकत अली खान आणि दुसरे म्हणजे भुलाभाई देसाई. हा घटक आहे, सिंपलसा घटक आहे, तो मी इथं एक्सप्लेन केलाय. तर ह्या टॉपिकमधला शेवटचा प्रश्न, मुस्लिम लीगच्या विचारांचा आणि मागण्यांचा इंग्लंडमध्ये प्रसार करण्यासाठी लंडन मुस्लिम लीग या शाखेची स्थापना 1908 मध्ये कोणी केली? तर हे नाव लक्षात ठेवायचं बरं का, सय्यद अमीर अली होते. कोण होते? लंडन मुस्लिम लीगची स्थापना करणारे सय्यद अमीर अली, हे नाव महत्वाचं. लंडन मुस्लिम लीग म्हटलं की सय्यद अमीर अली हे नाव तुम्हाला आलं पाहिजे. हे एक विचारवंत होते, कायदे पंडित होते. तर भारतीय मुस्लिमांचा राजकीय हक्क आहे, तर याच्यासाठी ब्रिटिश सरकारमध्ये किंवा जनतेमध्ये तिथल्या सहानुभूती निर्माण व्हावी म्हणून त्यांनी 6 मे 1908 मध्ये लंडनमध्ये मुस्लिम लीगची शाखा स्थापन केली. त्याला नाव दिलं लंडन मुस्लिम लीग. ओके, तर हे तुम्हाला इथं लक्षात ठेवण्यासाठी सिंपल आहे. आणि हे कोणी? सय्यद अमीर अली, एवढं लक्षात घ्या.
डाउनलोड केलं नसेल तर ते नक्की करा. MPSC tricks by Ajay Kumar या नावानं आपल्या अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे. ते ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करता येईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतोय, त्या ठिकाणी स्टोअर या सेक्शनमध्ये वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तसं सध्या महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असा कोर्स आहे, तो म्हणजे संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षेसाठी कोर्स आपण तयार केलेला आहे. महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी कव्हर करतोय. भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान, त्यातल्या बायोलॉजीच्या डिटेल व्हिडिओज आहेत. बाकी फिजिक्स, केमिस्ट्रीचे नोट्स तुम्हाला तिथं अवेलेबल आहेत. चालू घडामोडी आपण 2024 2025 मधल्या कव्हर करतोय. राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र, इतिहास आणि भूगोल. इतिहासावर तर 1000 पेक्षा जास्त प्रश्न आपण तिथे कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला जवळपास 6 महिन्याचा कालावधी या ठिकाणी कोर्सला बघायला मिळेल. या कोर्सची फी फक्त किती आहे माहिती आहे का? 299 रुपये. लक्षात घ्या, फक्त 299 रुपयेमध्ये तुम्ही ह्या सगळ्या विषयाचा ॲक्सेस घेऊ शकता, त्याच्या नोट्स डाउनलोड करू शकता. हा सगळा तुम्हाला तिथं मिळेल. कालावधी 6 महिने असेल आणि प्रत्येक लेक्चर तुम्ही कितीही वेळा बघता येईल, तुम्हाला असं लिमिटेशन नाही आहे. तर तुम्ही नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा जास्त बेनिफिट होईल. तर Google Play Storeवर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरनं तुम्ही जॉईन करू शकता. तर आज आपण वेळ न दौडता आपलं जे लेक्चर आहे त्या लेक्चरला सुरुवात करूया.